मध्ये कुणी एका व्यक्तीला प्रोजेक्ट केलेले नव्हते. त्या निवडणुकीचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, निवडणूक झाल्यावर पक्षाची निर्मिती झाली आणि निवडणूक झाल्यावर मोरारजी देसाईंची निवड झाली. निवडणुकीच्या आधी मोरारजीभाईंचं नावसुद्धा कुठं नव्हतं आणि त्यामुळे कोणातरी प्रोजेक्ट केलं किंवा कोणातरी नाही केलं तर त्याचे परिणाम होत नसतात. लोक बदल करण्याच्या मनस्थितीमध्ये आले असतील तर लोक निर्णय घेत असतात. मला स्वतःला असं दिसतंय, देश पातळीवरचे जे निर्णय घेण्याची जबाबदारी जनमानसांच्यावरती आहे, ती संधी त्यांना ज्यावेळी मिळेल त्यावेळेला त्यांचं मत, त्यांचं मन हे स्पष्ट होईल. त्याच्याबद्दल आता भाष्य करणं योग्य नाही.
काल काही सर्वे आलेत इलेक्शनचे, काल काही सर्वे आले ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकोणतीस जागा दाखवल्यात आणि अ, महायुतीला एकोणीस, अठरा एकोणीस जागा दाखवल्यात. तुम्ही कसं पाहता आता तीन राज्यांचे जे निकाल लागले अ, त्याच्या दृष्टीनं हा सर्वे जो आहे सॅम्पल साईज सुद्धा मोठा आहे. अशा
मी काय माझं सर्वे हे नेहमी येत असतात, ते अनेक वेळेला खरे ठरतात, अनेक वेळेस ठरत नाहीत. आत्ता जे तीन चार राज्याच्या निवडणुका झाल्या त्याचे सर्वे असावे, त्याचे सर्वे वेगळं सांगत आणि तेलंगणाचा सर्वे आणखीन वेगळा सांगत होता. पण तेलंगणाचा सर्वे जो सांगत होता त्यापेक्षा दुसरा निकाल लोकांनी दिला आणि तीन राज्यामध्ये जे सर्वे सांगत होते त्यापेक्षा वेगळा निकाल लोकांनी दिला. आणि त्यामुळे सर्वे हे इंडिकेशन असतं इथपर्यंत ठीक आहे, पण सर्वेवर अवलंबून राहून कुणी निष्कर्ष काढायचा नसतो असा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. तर आता जेवणाची वेळ झाली.
एक शेवटचा एक शेवटचा प्रश्न घेऊ.
हा, प्रकाश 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 आंबेडकर प्रकाश आंबेडकर असणार आहेत इंडिया आघाडीमध्ये.
प्रकाश आंबेडकरांची अठ्ठेचाळीस
त्यांनी काल म्हटले की आम्ही.
त्यांनी काल डिक्लेअर केलंय अठ्ठेचाळीस जागांची तयारी करा लोकसभांची त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यात.
असं आहे की प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे, पण ही जी आमची राष्ट्रीय संघटना आहे त्या संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीला मी हजर होतो, खरगे हजर होते, राहुल गांधी हजर होते, अनेक राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि त्या बैठकीमध्ये मी स्वतः खरगेंना असं सुचवलं की याच्यामध्ये आपण प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा सहभागी करून घ्यावं आणि तो तुम्ही डायलॉग त्यांच्याशी सुरू करावा. मला असं दिसतंय की उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांच्याशी काही सुसंवाद केला याच्यातून एकत्रित काम करण्याची भूमिका त्यांनी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मान्य केली, की त्याचं मी स्वतः स्वागत करतो आणि ते करणं आज गरजेचं आहे असं मला वाटतं.
अ, साहेब, सध्या लोकसभा निवडणुकांची तयारी सुरू आहे.
साहेब साहेब संघर्ष यात्रेवरती
अमोल कोल्हेंना आतापासूनच थेट चॅलेंज दिलं जातंय की त्यांच्या विरोधामध्ये एक चांगला पर्याय दिला जाईल आणि त्यांना निवडून सुद्धा आणलं जाईल. त्यांना तिकीट देताना मीच विचार केलेला होता, मात्र दोन तीन वर्ष होण्याच्या आतमध्येच ते राजीनामा देण्याचा विचार करतात असं उपमुख्यमंत्री म्हणतात.
यालाच धरून
मी मी स्वतः संसदेमध्ये काम करतो. कोल्हे मला त्या ठिकाणी भेटत असतात. कोल्हे त्या ठिकाणी संसदीय कामात चांगले लक्ष देतात आणि आम्ही सतत आमच्यामध्ये चर्चा असते, डायलॉग असतो. त्या डायलॉगमधून त्यांनी काही व्यक्तिगत अडचणी असू शकतात, त्याची चर्चा होते, पण अन्य कुठला तरी विचार त्यांनी कधी माझ्या कानावर घातलेला नाही. जो घातला तो मतदारसंघाच्या कामाच्या संबंधी घातला.
त्या या यालाच प्रश्न धरून होता की ते म्हणले कुणी संघर्ष यात्रा काढू द्या, कुणी पायी जाऊ द्या, काही फरक पडत नाही, आम्ही उमेदवार सगळे चेंज करणार.
ठीक आहे, प्रत्येकाचा जरूर अधिकार, प्रत्येक राजकीय पक्षाचा अधिकार आहे. त्याचा उमेदवार निवडायचे, बदलायचे, काय करायचं हा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यावर भाष्य करायचे काय कारण नाही. त्याच्यावरचे निकाल हे शेवटी मतदार घेत असतात, त्यामुळे आम्ही कोणी त्याच्यावर सांगण्याचं कारण नाही. Thank you.
Sir Anil Sir Anil Deshmukh परवा बोलताना असं म्हणाले की मी अ, ज्यावेळेस भाजपचे काही लोक माझ्याकडे आलेले होते आणि एक ॲफिडेव्हिट घेऊन आलेले होते, त्याच्यावर मी सही केली नाही आणि तो अफिडेव्हिट आहे तो धुडकावला. त्याच्याच दुसऱ्या दिवशी माझ्यावरती सीबीआयची रेड झालेली होती, असा सगळा प्रकार त्यांनी सांगितलेला आहे. तुमच्या कानावर काही घातलं?
आता झालं की सगळ् सगळ्यांना माहिती आहे त्यांच्यामध्ये काय झालं, त्यांच्याकडून काय अपेक्षा करत होते, नाही म्हणल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात किती दिवस राहावं लागलं. आता नंतर सुप्रीम कोर्टाचा निकाल त्यांच्या दृष्टीने कसा लागला, या सगळ्या गोष्टी आता स्पष्ट झालेल्या आहेत. सत्तेचा गैरवापर कसा केला जातो हे त्याचं स्पष्ट झाले. मला असं वाटतं आता ज्या गोष्टी होऊन गेल्या त्याच्यात सहन त्यांना करायला लागल्या, त्याचा आता पुन्हा भाष्य करायला नको. Thank you.
साहेब, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न.
रेसलिंग फेडरेशन sir wrestling federation वापस बरखास्त करण्याचा निर्णय घेतलाय.
गेले दोन तीन दिवस.
रेसलिंग फेडरेशन बरखास्त करण्याचा निर्णय घेतला. खेळाडूंनी भूमिका घेतल्यानंतर की आम्ही आता खेळ सोडतो आहे. ब्रिजभूषण सिंह यांच्या निकटवर्तीय असण्यावरनं वाद होता. सरकारने आता बरखास्त केलाय.
कशाचं फेडरेशन?
भारतीय कुस्ती महासंघ.
कुस्ती
ब्रिजभूषण.
नाही, ते जरा
कुस्ती महासंघ.
संजय सिंह.
हा निर्णय घ्यायला उशीर झाला आहे. हा निर्णय याच्या आधीच घ्यायला हवा होता. या पद्धतीनं या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये महादेशातल्या मुलींनी जे कर्तृत्व दाखवलं, जे यश मिळवलं, त्यांच्या संबंधीचं वर्तन हे अत्यंत आक्षेपार्ह आहे अशी यांच्याबद्दलची तक्रार होती. अशा घटकांच्याबद्दल यापूर्वीच निकाल घ्यायला हवा होता. आता निकाल उशिरा का नाही घेतला त्याचं मी स्वागत.